कसं नवऱ्यानं दिरानं सक्सेस करून दाखवलं. आता बस बोंबल्यात, पीठ नाही खायला, येळभर शर्ट राख आणि बुक्यात आता येळभर. आ लय नाचत होती ना, मी करू देत नाही, आता ही केलं ती करू देत नाही, आता ती केलं ती करू देत नाही, माझ्याच हातात आहे की म्हणती. तर जेवाय बसली बघा, ये म्हण म्हणून. ए कुणाला जेवायचं या जेवायला पोरांनो, या या जेवाय, आपण खाऊ पाच पकवान. भात केलाय बघा मी, भात केलाय, सकाळचीच भाजी आहे मटकीची, तूप हाय, साखर हाय. आव बापूला आणि मनाला खाऊ द्यात.
पोळ्याला हात घालू नका.
गरम आहे बघ अजून. तूप टाकव तुझं, तूप टाकव
बाप लय गोड साखर टाकू नको त्यात.
थोडी, टाकते कशी
बापूला आधीच उष्णता ही झाली का?
तुला देते दुसऱ्या प्लेटीत आहे इथं तुला, तू त्यांना खाऊन देणार आहेस काय?
अक्का देदा जेवाय नाही का?
ते जेवले ती मग अशी आत्याला चहा केलता, चहा चपाती खाल्ली तिने.
वाढ मला पण.
ह्यात थांबा आणून देते आधी.
बस तेवढं.
तूप टाका ना तुला काय कळतंय परत टाक म्हणतंय या. पळतंय बरं का दमानं. तुम्हाला काय देऊ?
पोळतंय.
तुम्हाला भाजी आणि चपाती देऊ आधी का भात देऊ?
भातच दे नुसतं, मी नाही आता भाजी खात.
चपात्या खात नाही का तुम्ही? तर सकाळपासून कालवून खाल्लं नाही, चटणीच खाताय.
बस बस.
सगळ्या भातात मिक्स झाली पाहिजे की आतमध्ये. चमचाच देऊ का तुम्हाला मग?
हम्म.
वाव, तिथं बस की ताटावर. तुमच्या ताव्यात पण आहे त्या आणा तुम्हाला द्यायला बरं.
हम्म. हाय का? हाय.
बस का तू
हा बस.
खावा पोरानो, खावा पोट भरून, ढिलं पडायचं नाही आपण.
आला.
भाऊजीला होतं ना तिथं चपात्या हे
होय होय.
नसलं तरी इथं अजून फोन करून देते अजून.
वडापाव देऊन आलोय मी त्याला येताना.
ए पुरीनं खाणं ना करणं घेतलंय ताट, पुरीच्या बराबरीने गेली आज.
चपात्या बी हाय त्या घ्या, खो पोट भरून बस म्हणाव तिला उपाशी. काम करून करून तुम्ही आता ही झाला चल वैतागला चल. मुरम टाकून झाला सारं सक्सेस झालं. ती काय म्हणते ती आता सगळं ती हाती गेला आणि शेपूट राहिला आमचा आता फक्त. बसा जावा जावा झोप बसा घरात झोपायचं झोपायचं. जेवताय भात खाते का तू? भात साखर खा की त्यात दिलाय ना ती खा ना. ती तुमच्या चमच्यानं हलवून द्याव तिला.
आणि इकडं हलवून देतो.
ती भात देतात पप्पा गार करून सांडचील तिथनंच दे की.
आणि इकडं ठेव इथं, ठेव खाली.
बस तिथं खाली. कुठे जेवायचंय का? भात खाय की थोडा खाय की चपाती भाजी खाते का?
खा खा की बाई.
मग जावा अभ्यास करत बसा. जा उद्या सकाळी शाळा या, सातला शाळा आहे उद्या.
आणि खा.
पप्पा मग
तिला भूक नाही आणि पिन पळते.
अजून घ्या पोरांनो. दूध टाकत तुम्हाला दूध पेले ती आता.
बाप्पा पोट भरून खा.
या जेवाय मित्रांनो, पोट भरून खायचं बघा. चपाती कालवण भात दिलं पडायचं नाही. दूध देते देते म्हणते माझी जाऊ दूध ते देत नाही. दीर माझा मसर राखतो या, मग आम्ही दूध खातो या. दूध दूध करते या. हम्म खायचं नाही भात. नाटकी करती लय लय म्हणजे लय माहिंदाई नाटकी केली तिनं.
स्टिंग पित होती दुपारी.
हम्म
आम्ही पिलो म्हणून ती पण पितो.
विसाय माहिंदाळा व आता आपण जाऊन हिरीत उडी ठोकू बरोबर ठोकते का?
शेजारच्या बायला काय तर गुलू गुलू करत होती, पिढ द्या मला आणि वाय द्या, आज काय तर म्हणत होती, ऐकायचं थोडं थोडं.
उसणं मागत असेल, उसणं कशाला फेडणार आहे? हा लोकांचे डोबळे करायचं सवय. ह्यांना म्हणा उसणं देताय द्या शेजाऱ्यासनी बी, पण पुन्हा मागू नका आम्हाला.
काय करायचं आपल्याला? आपल्याला
ज्याच्याकडून घेतलं ज्यानं घेतलं त्यालाच मागा.
मधी मधी बी तिच्या उ- शेजाऱ्याच्या उदाऱ्या केल्या दुकानच्या आणि काम करून पुन्हा फेडल्या.
फेडेल पीठ पण तशी.
शर्ट राखते किती कशी फेडणार काम करून आता? शर्ट मी नेईल ना इकडे आणील. हम्म. तू ये म्हणाव घरलाच ये, आम्हाला हाकलून काढाय ये इथं. वाट बघत होती मी तर आज येळभर मला हाकलाय कशी येणार इथलं म्हणून. आणू खायचं असलं खा ना, घरात जाऊन झोप जा गपचूप. हम्म. पाणी हो देऊ का भात अजून? आ
हाय आणि हाय इथं खातो.
खावा पाट भरून चपाती हाय खावा, भातानं काय होतं या
बाद झाला वाजता मग तो खूप दुखते माझं.
उन्हानं. पुन्हा आले असेल की वाटा वाटा करायचं होतं का नव्हते?
बोंबलत होतं.
पाठीभर माती यावी म्हणा आता उचलून फेकाय तुला, फेक म्हणा म्हणून. काय का असं ना पण भाऊजी व्यवस्थित आहे बघा, आहे का नाही? नाही तर तिच्या ऐकण्यात जाऊन एखाद्याने हे केलं असतं. त्यांना बी कळतंय ना चांगलं कुठलं वाईट कुठलं, आहे का नाही? अजून एखाद दिवशी न्या भाऊजीला हाटी लावून. हो.
हम्म.